नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ओम पाटील. मी आज हरभरे पिकाबद्दल अ, फवारणी व कोणकोणत्या टायमिंगला फवारणी करावं हे सांगणार आहे. तर अ, पहिली फवारणी हे वीस ते तीस दिवसात घ्यावी. पहिल्या फवारणीमध्ये ए टू झेड टॉनिक किंवा एकोणीस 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 आणि अ, शेवाळ्या असं औषध फवारून घ्यावे. औषधांचा फोटो मी साईडला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा लिंक वगैरे देईन. हरभऱ्याची अ, पहिल्या फवारणीसाठी ए टू झेड टॉनिक आहे. ए टू झेड टॉनिकचा उपयोग आहे काळोखा हरभऱ्याच्या झाडाला येण्यासाठी का. आणि अ, दुसरं औषध आहे ते शेवाळा औषध आहे. शेवाळा औषध हा आळी हरभऱ्याच्या झाडावर पडली असेल तर त्याचा उपयोग होतो की अ, शक्यतो हे तीन फवारण्यासाठी अ, शेवाळा यूज करणे अ, उप उपयुक्त ठरेल तुम्हाला. मेन म्हणजे एकोणीस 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 हे औषध आहे ते फुटवा, काळोखी आणि वाढ करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तर अ, हे ते अ, शेवाळा, परत एकोणीस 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 आणि ए टू झेड हे टॉनिक अ, शक्यतो फवारून घ्यावे. पहिल्या वीस ते तीस दिवसात ह्या फवारणीचा उपयोग होतो. ह्या फवारणी केल्याने आपल्या झाडाची वाढ लवकर होणे, फुटवा फुटणे, भरपूर अ, वाढ होणे हे उपयुक्त. एकरी पहिल्या फवारणीचा खर्च सातशे पन्नास ते जास्तीत जास्त दीड हजारपर्यंत खर्च येतो. तर ही फवारणी करणे आवश्यक आहे. बाकीची दुसरी एखादी फवारणी चुकली तरी चालते, पण ही फवारणी करणे आवश्यक आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे हीच माझी विनंती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.